मेथीचे लाडू हे पारंपरिक आणि औषधी गुणधर्मांनी भरलेले खास लाडू आहेत. थंडीच्या दिवसात किंवा प्रसूतीनंतरच्या काळात याचे सेवन विशेष फायदेशीर मानले जाते. मेथीमध्ये प्रोटीन, फायबर, आयर्न, कॅल्शियम, जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात असतात. याचे फायदे म्हणजे पचन सुधारते, ऊर्जा व ताकद वाढते. हाडांसाठी उत्तम कॅल्शियम आणि लोहामुळे हाडे व सांधे मजबूत राहतात. शरीराला उष्णता देऊन सर्दी खोकला टाळला जातो. रक्तशुद्धीकरण केले जाते. रोगप्रतिकारशक्ती वाढवली जाते. त्वचा व केसांसाठी सुद्धा अगदी फायदेशीर आहेत. मेथीच्या लाडूची अगदी साधी आणि सोपी recipe मी तुम्हाला दाखवते. बारीक केलेले खारीक, बदाम घ्यायचे. कढईत तूप घेऊन त्यात मेथी पावडर, रवा, हलीम, तीळ, किसलेले खोबरे, डिंक क्रमाने भाजून घेऊन परातीत एकत्र करून त्यात बारीक केलेले खारीक, बदाम टाकून मिश्रण तयार करायचे. काळ्या गुळाचा पाक करून मिश्रणात टाकून मिश्रण एकजीव करून घ्यायचे आणि मग काय, छान गोल गोल पौष्टिक असे मेथीचे लाडू तयार करायचे. हे लाडू स्वादिष्ट, पौष्टिक आणि औषधी गुणधर्मांनी भरलेले असल्यामुळे सर्व वयोगटातील लोकांनी हिवाळ्यात सुद्धा हे लाडू खावेत. या पौष्टिक लाडूची recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, recipe बाय मनीषाला फॉलो केले नसेल तर आता तुम्ही नक्की फॉलो करा.